आहे आणि शेवटचा सामना मॅटमोडी इलेव्हन आणि स्टार्स आणि वेताळ बाबा इलेव्हन यांच्यामध्ये होत आहे. तर अ, त्या सामन्याची नाणेफेक आपण अ, श्री काय नाव आपलं?
डगळे.
डगळे यांच्या हाताने करणार आहोत. तर अ, डगळे नाणेफेकीचा कौल करणार आहेत. कॅप्टन मॅटमोडी आणि कॅप्टन अ, वेताळ बाबा दोघांनी या ठिकाणी असं घ्या पैसे हातात आणि त्यांना हलवून हलवून लपून
वेताळ बाबा
चूज करायला म्हणजे कोण मागेल त्याच्यावर चूज कर.
ठेवायचे
हम्म, तोच माग. मागा का मुका नको.
काटा.
असू द्या असू द्या.
ठीक आहे काटा
काय
चलो बॅटिंग चला
ए आपल्या इथे थांबा बाकी अरे पोरांना आपल्या बॅनर देतात काढू चला हा, चला चला ए आपल्याकडे या इथं. ए आपल्याकडे इकडे रे
चला बॅनर जवळ चल बॅनर
ये जिंकले जिंकले
ये
Matmodi star please come here
आयला मग कुठे गेले होते तुम्ही?
ए रावण इलेव्हन रावण इलेव्हन.
अरे कोण खाईल गावन रावण रावण.
घरी चला घरी.